हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. या माझ्याकडे गव्हाच्या रेडीमेड भाजलेल्या शेवया आहेत, ज्याची आपण खीर करतो. या शेवयांपासून आज आपण थोडासा वेगळा झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. एकदम सोपा आहे, मस्त लागतो. करायला घेऊया. शेवयांची खीर तर आपण नेहमीच करतो. आज आपण याच शेवयांपासून अगदी वेगळा मस्त नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. करायला एकदम सोपा आहे, कुरकुरीत आहे आणि मस्त लागतो. हा असा थोडा वेगळा नाश्ता करण्यासाठी इथे मी एक कपभर गव्हाच्या भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत, रेडीमेड शेवया आहेत. यामध्ये मी एक कपभर रवा घालून घेते. बारीक किंवा जाड कुठलाही रवा तुम्ही घेऊ शकता. आता यामध्ये आपण अर्धी वाटी दही घालून घेऊयात. मी घरी लावलेलं ताजं दही घेते आहे. दही खूप जास्त आंबट नाही आहे. तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर दह्याच्या ऐवजी तुम्ही अर्धा लिंबू पिळून घालू शकता. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. रवा आणि शेवया व्यवस्थित भिजतील इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पण एकाच वेळेला खूप पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला हे खूप पातळ करायचं नाही आहे. तर इथे सुरुवातीला मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून हे बरंच घट्ट आहे, रवा व्यवस्थित भिजला पाहिजे म्हणून अजून थोडं पाणी यामध्ये घालून घेऊया. या शेवयांचा उपमाही छान लागतो. उपमा, खीर सोडून दुसरे कुठले पदार्थ या शेवयांपासून तुम्ही करत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. यामध्ये सुरुवातीला मी अर्धा वाटी पाणी घातलं होतं आणि आता पाव वाटी पाणी घातलेलं आहे. तर आता ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामध्ये रवा घातलेला आहे, रवा फुलतो आणि अजून हे मिश्रण घट्ट होतं. त्यामुळे यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनिट हे असंच भिजू देऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा healthy आणि पटकन होणाऱ्या रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. रवा भिजतोय तोपर्यंत दुसरी तयारी करून घेऊया. इथे मी पाच डार्क कलरच्या छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर जिरं घेतलेलं आहे. पाणी न घालता मिक्सरमधून हे आपण एकदा फिरवून घेऊया. मिक्सरमधून हे असं थोडं वरच्यावर फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मोड आलेले मूग घालून घेऊया. तर इथे मी एक वाटीभर छान मोड आलेले मूग घेतलेले आहेत. मूग आपल्याला खूप बारीक करायचं नाही आहे, म्हणूनच सुरुवातीला आलं मिरचीची मी पेस्ट करून घेतली, नाही तर मग मूग खूप जास्त बारीक झाले असते. फक्त एक दोन वेळेला पल्स मोडवर मी हे फिरवून घेते. तर मूग मी असे थोडे जाडे मोठे मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहेत, खूप बारीक वाटलेले नाही. तर पंधरा वीस मिनिट हे आपण छान मुरू दिलेलं आहे. रवाही आता छान भिजलेला आहे आणि मिश्रण आधीपेक्षा बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. मिश्रण थोडं घट्ट आहे म्हणून अजून किंचित पाणी यामध्ये मी घालून घेते. साधारण दोन चमचे पाणी यामध्ये मी घालून घेते आणि आहे त्यापेक्षा थोडं मिश्रण सैल करून घेऊयात.
तर आता हे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. यामध्ये आता आपण बाकीच्या गोष्टी घालून घेऊयात. दोन लहान आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घेते. मूग, आलं, मिरचीची जी आपण पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे याला मस्त स्वाद येतो. चवीपुरता मीठ घालून घेऊ. रंगासाठी पाव चमचा हळद घालून घेऊ. अर्धा चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते. यामध्ये आधीच आपण मिरच्या वाटलेल्या आहेत, त्यामुळे लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालू शकते. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण बेस रव्याचा आणि शेवयांचा वापरलेला आहे, पण यामध्ये मी पौष्टिक होण्यासाठी मूग वापरलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही हवं तसं व्हेरिएशन यामध्ये करू शकता. थोडं गाजर किसून घालू शकता, कोथिंबीरीच्या ऐवजी मेथी घालू शकता, पालक घालू शकता. आवडीच्या कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. फक्त जितक्या भाज्या घालू तितकं हे छान healthy होतं. आता यामध्ये बाइंडिंगसाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही बेसनही घालू शकता. तांदळाचं पीठ सुरुवातीलाच घालायचं, माझं राहून गेलं होतं म्हणून मी आत्ता घालते आहे. हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर साधारण आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आणि इतपत घट्टसर हे पीठ हवं आहे. गॅसवर मी एक तवा ठेवला आहे, तव्यावर एखाद चमचाभर तेल घालून घेऊयात. तेल छान गरम झालं की यावर आपण थोड्या अशा शेवया घालून घेऊयात. आणि आपण केलेल्या पिठापैकी एक थोड्या मोठ्या आकाराचा गोळा घेऊन यावर मी असा थापून घेते. साधारण आपण थालीपीठासाठी जसं थापतो तसे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, पण हे पीठ थालीपीठापेक्षा थोडं सैलसर आहे. हे पीठ मी बोटाने पसरवते आहे, पण तुम्ही चमच्यानेही पसरून घेऊ शकता. आता यावर वरूनही आपण थोड्या शेवया घालून घेऊया, म्हणजे उलटवल्यावर दुसरी बाजू छान कुरकुरीत होईल. आता यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते आणि एका बाजूने हे छान होईपर्यंत आपण वाट बघूया. तर दोन मिनिट झालेले आहेत. आपण चेक करूया हे व्यवस्थित खालच्या बाजूने झालेलं आहे का. तर आता मी उलटवून बघते. ते अजून थोडा वेळ होऊ द्यायला हवं होतं. पुन्हा एकदा मी उलटवून घेते, कारण अजून एखाद मिनिट होऊ देऊया, म्हणजे खालची शेव मस्त कुरकुरीत होईल. येस, आता हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. दुसऱ्याही बाजूने असंच होऊ देऊया. दोन्ही बाजूनी यावर लावलेल्या शेवया छान कुरकुरीत होईपर्यंत होऊ देऊया. दुसऱ्याही बाजूने अगदी मस्त झालेलं आहे. आता मी हे काढून घेते. तर याच तव्यावर जर तुम्हाला असे मोठे मोठे पॅनकेक करायचे नसतील तर आपण छोटे छोटे वड्यासारखे पॅनकेक करू शकतो. तव्यावर थोडं थोडं अंतर सोडून अशा शेवया घालून घेऊयात आणि यावर हे आपण केलेलं थोडं थोडं पीठ घालून घेऊयात. मोठा एक पॅनकेक करण्यापेक्षा असे छोटे छोटे वडे केले की दिसायलाही छान दिसतात आणि भरपूर पॅनकेक एका तव्यावर मावतात. सगळे वडे तव्यावर घालून झाले की वरून थोडे थोड्या शेवया घालून घेऊया, म्हणजे दुसऱ्याही बाजूने हे वडे मस्त कुरकुरीत होतात.
कडेकडेने थोडं थोडं तेल सोडून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवून खालची बाजू छान कुरकुरीत होईपर्यंत वाट बघूया. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवलेली आहे. साधारण तीन चार मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूया खालच्या बाजूने हे वडे व्यवस्थित झालेत का. पण उलटवण्याआधी वरही थोडं थोडं तेल घालून घेऊया, म्हणजे उलटवल्यावर ही वर टाकलेली शेवई मस्त कुरकुरीत होईल. येस, खालच्या बाजूने अगदी मस्त भाजले गेलेले आहेत. वरच्या शेवया छान कुरकुरीत झालेल्या दिसत आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. दुसऱ्याही बाजूने हे वडे असेच होऊ देऊया. दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत भाजले गेले की हे वडे मस्त लागतात. आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची. दुसऱ्याही बाजूने चेक करूया तर दुसऱ्याही बाजूने हे अगदी परफेक्ट भाजले गेलेले आहेत. झटकीपट असे आपले मस्त कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. तर हे असे थोडेसे वेगळे वडे नक्की ट्राय करून बघा, मस्त होतात. नाश्त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे.
आज आपण केला थोडासा वेगळा नाश्ता, तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच मस्त healthy recipe सह. धन्यवाद.